गेल्या 24 तासात बेळगावमध्ये काय काय घडलं पाहूया आजच्या सोप्या गोष्टीमध्ये. श्री शनेश्वर एज्युकेशन अँड वेलफेअर ट्रस्टच्या वतीने बेळगावचे नवनिर्वाचित खासदार जगदीश शेट्टर यांचा सत्कार करण्यात आला. एमके हुबळी येथील 20 महिन्यांच्या ध्रुववर दुर्मिळ असणाऱ्या हृदयरोगावरील अवघड शस्त्रक्रिया केएलई इस्पितळात यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. येळ्ळूर गावच्या आराध्या हलगेकर व समीक्षा धामणेकर यांनी गोवा येथे पार पडलेल्या राष्ट्रीय स्तरावरील कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक संपादन करत घवघवीत यश मिळवले. रायबाग तालुक्यातील श्रीशैल चौगुला या इसमाने जमिनीसाठी आपल्याच लहान भाऊ ईश्वरप्पा चौगुला याचा सुपारी देऊन खून करवला. या प्रकरणी 8 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. कित्तूर येथील लहान मुलांच्या विक्री प्रकरणात अटकेत असणाऱ्या बोगस डॉक्टर संदर्भात आणखीन एक नवीन गोष्ट उघडकीस आली आहे. बोगस डॉक्टरच्या शेतामध्ये मातीमध्ये पुरलेले 3 भ्रूण सापडले आहेत. किणे गावाजवळ 2 कार व दुचाकीचा भीषण अपघात झाला. अपघाताची तीव्रता अधिक असल्याने दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले व 3 जण किरकोळ जखमी झाले आहेत. बेळगाव शहरातील उत्तर विभागातील अनेक रस्त्यांच्या दुरुस्तीचा निविदा काढण्यात आला आहे. तब्बल 6.7 कोटी रुपयांची कामे हाती घेण्यात आली असून यात हनुमाननगर रस्त्याचा समावेश केला आहे. महाराष्ट्र राज्य वैद्यकीय सेवा कक्षाचे प्रमुख व मुख्यमंत्र्यांचे विशेष अधिकारी मंगेश चिवटे यांचा सीमाभागातील जनतेच्या वतीने मुंबई येथे सत्कार करण्यात आला. बेळगावबद्दलच्या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी बेधडक बेळगाव पेज लाईक करायला विसरू नका.